हा आता पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतराची ही आमची ओबीसी आक्रोश ओबीसी आरक्षण बचाव आक्रोश यात्रा सुरू होत आहे आज आम्ही बिंदेश्वरी प्रसाद मंडल या मंडलांच्या स्मृतीपित्यर्थ त्यांच्या स्तंभाला आम्ही अभिवादन करत आहोत ज्यांच्या माध्यमातून या देशभरामधल्या ओबीसींना सामाजिक न्याय हक्क मिळाले त्या त्यांच्या स्तंभापासून आज आम्ही सुरुवात करत आहोत आणि या महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या बलुतेदार आलुतेदार भटकेमुक्त जाती जमातींच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं आणि त्याच वेळी या मायबाप सरकारला आमच्या हक्क आणि अधिकाराविषयी आमच्या मनामध्ये जो संभ्रम आहे तो संभ्रम या शासनासमोर आमचं गारानं मानण्यासाठी आक्रोश मानण्यासाठी आम्ही ही यात्रा सुरू करत आहोत मनोज यांचा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे ते त्यांच्या मागणीवर ठाव आहेत तुम्ही तुमचे मागणीवर नाव आहेत मग यातून सकारात्मक हे शासनाचं काम आहे ज्या लॉजिकल ज्या कायदेशीर ज्या संविधानात्मक मागण्या आहेत त्या मागण्या मागण्यावरती शासनानं काम केलंच पाहिजे ज्या बेकायदेशीर आहेत त्या बेकायदेशीर आहेत म्हणून पुढे येऊन फॅक्टर आणि फॅक्टरीवरती शासनानं काम करणं अपेक्षित आहे आमची अशीच मागणी आहे ना या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मन मांडण्याचा आपलं गारा मांडण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला त्यामुळं शासनानं यातून कायदेशीर आणि संविधानाला अपेक्षित असलेला मार्ग इथल्या सगळ्या लोकांना सांगितला पाहिजे आणि अं सर्व लोकांना आश्वस्त केलं पाहिजे कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने तुम्हाला नोटीस देखील बजावण्यात आली आहे तुमची यात्रा वडिपोत्रीमध्ये जाणार आहे यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा जो वाद आहे तो पुन्हा एकदा पेटाई शक्य आहे बघा लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत आहोत त्यामुळे वाद होण्याचा प्रश्नच इथं उद्भवत नाही आम्ही मंडलस्तंभांना अभिवादन करणं आणि ओबीसीच्या वर्गामध्ये जाऊन सहभागी होणं त्यांच्या व्यथा मायबाप सरकारपर्यंत मांडण्याचं आम्ही काम करतोय आणि लोकशाहीने तो आम्हाला अधिकार दिलेला आहे शरद पवार यांची आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेट घेणार आहेत मराठा आरक्षण आणि इन... शरद पवार मुख्यमंत्री या महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाच्या नेत्यांनी पुढे यावं आणि ओबीसींच मागासवर्गीयांचं आरक्षण आपल्याला कसं टिकवता येईल त्यांना कसा सामाजिक न्याय देता येईल याचा प्रयत्न करावा त्यांनी सर्व पक्षाच्या नेत्यांना मी आवाहन करेन ठीक आहे थँक्यू सो मच थँक्यू